बेचिराख झालेल्या झोपड्यात धारणगावला माणुसकीचे दर्शन. नियतीच्या दरबारात कोणता दिवस कसा उगवेल हे सांगता येत नाही.
इतक्या बातम्या लागलेल्या आहे, पेपरच्या बातम्या तुम्ही बघा.
काल भर दुपारी लागलेल्या आगीमुळे निफाड तालुक्याच्या धारणगांव खडक येथे अकरावड वस्ती दोन आदिवासी कुटुंबाच्या झोपड्या बेचिराख जळून खाक झाल्या.
त्याच्यामध्ये आम्ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा नंबर देऊन टाकेल सरळ. कोणाला मदतही करायची असेल तर त्या येथे आपल्या संपर्क म्हणजे आमचे फोन नंबर
कसाबसा उदरनिर्वाह करून रोजंदारी करणारे संसार रण रणत्या उन्हात उघड्यावर पडले. मदतीच्या अपेक्षित असलेले हिरमुसलेले चेहरे काळवंडून गेले होते. मात्र लोकांनी आपल्या पद्धतीने हातभार लावायला सुरुवात केली. काल रात्री दहा वाजता या घटनेची माहिती निफाडच्या माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर निकाळे यांच्या कानावर पडली असता आज ते लागलीच सकाळी आठ वाजेच्या सुमारास धारणगांव खडक येथे धडकले.
त्यांच्या ना लागला तर बसते बिसते सगळं
प्राप्त परिस्थितीची माहिती घेऊन या आदिवासी कुटुंबियांची विचारपूस केली आणि त्यांना लागणारे संसारोपयोगी जीवनावश्यक साहित्य मदत म्हणून दिले. आपल्यातल्या या माणुसकीचे दर्शन या निमित्ताने सागरभाऊ यांनी दाखवून दिले आहे. डी एम न्यूजसाठी माणिक देसाई, निफाड.
माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागरभाऊ निकाळे यांना माहिती कळताच की धारणगांव खडक या ठिकाणी दोन आदिवासी कुटुंबाच्या झोपड्यांना आग लागून त्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. रात्री त्यांना दहा वाजता ही बातमी कळाली आणि कुठलाही म्हणजे विलंब न करता आज सकाळी त्यांनी आठ साडेआठलाच या ठिकाणी येऊन त्या कुटुंबाला जी मदत देण्याचा प्रयत्न केला. अजूनही ती मदत देणार आहेत, परंतु तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी या ठिकाणी त्यांना संसार उपयोगी वस्तू असतील या सगळ्या त्यांना दिलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी असंच त्यांनी आव्हान पण केलेलं आहे की माझ्यासारखं अनेक लोकांनी या कुटुंबाला जर हातभार के केला तर या कुटुंबाचं कुठंतरी पुनर्वसन होऊ शकतं. या ठिकाणी आम्ही त्यांना कळवलं, आमचं भूमिका छोटीशी आहे, परंतु मदत देणाऱ्याची ज त्याचं मोठं मन आहे ते या ठिकाणी खरोखर आपल्याला बघायला मिळालं. त्यांचं कार्य तालुकाभर राज्यभर चालू असतं, परंतु आपल्या या छोट्याशा धारणगांव खडकमध्ये येऊन त्यांनी एक माणुसकीचा हात या ठिकाणी या कुटुंबाला दिला. सागरभाऊंचं या ठिकाणी मी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या आदिवासी कुटुंबाच्या वतीनं मी जाहीर आभार मानतो.